एकीकडे गिरीश महाजनांनी राजकीय भूकंप होईल असं म्हटलंय, तर दुसरीकडे मी अजून 8 महिने मुख्यमंत्री आहे तेव्हा आपल्याला खूप फिरावं लागणार आहे असं मोठं विधान मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी केलंय. पालघर जिल्ह्यातल्या विविध पक्षांच्या कार्यकर्त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला.
साहेबांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश घ्यायचा आहे.
त्यावेळी मुख्यमंत्र्यांनी हे मोठं विधान केलं.
सचिन तरे, माकणे, सुभाष गोंड, साईनाथ चाकड
तर अजून मुख्यमंत्री पद नेमण्याची संविधानानं तरतूद केलेली नाही असा टोला ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी लगावलाय.
साहेबांच्या हस्ते आपण शिवसेनेमध्ये.
आता 4-6 महिने 8 महिने अजून आहेत, खूप आपल्याला फिरायला लागेल. तुझे वडील पूर्ण जिल्हा पालथा घालत होते, आज वडिलांची पुण्याई आपल्या सगळ्यांचं जे काही सहकार्य आहे आणि म्हणून आपल्या पालघरमधल्या प्रत्येक माणसाला न्याय कसा मिळेल यासाठी आपण सगळेजण काम करूया.
अजून मुख्यमंत्रीपद नेमण्याची आपल्याकडे संविधानानं तरतूद केलेली नाही. 10 जानेवारीला काय निकाल लागतो याकडे अख्ख्या देशाचं लक्ष आहे. निवडणूक आयोग हे या घटनाबाह्य सरकारला अप्रत्यक्षपणे पाठबळ देतात. या देशातल्या लोकशाहीचं दुर्दैव आहे.